नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आपण जी मालिका तयार करत आहोत नवग्रहांची आणि बाकी सगळ्या गोष्टींची, तर त्यात आपण जरा आज पुढे जाऊया. आज आपण मंगळ या ग्रहाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मंगळ या ग्रहाच्या मुसाफिरीवर आपण सगळे जाऊया. आता ते करताना आपण मंगळ या ग्रहाचे जी गुणधर्म आहे त्याचा पहिले आपण विचार केला तर मंगळ हा अतिशय धाडसी, साहसी, पराक्रमी, अधिकार गाजवण्याच्या वृत्ती असलेला आणि एक उत्तम प्रकारचा असा नेतृत्व गुण असलेला जो ग्रह आहे. त्याचबरोबर जर मंगळ हा ग्रह थोडासा ॲग्रेसिव्ह असेल तर काय करतो व्यक्ती, तर तो व्यक्ती होतो तापट, अहंकारी, हट्टी, दुराग्रही. तर ह्या प्रकारचे किंवा अतिरेकी प्रकारची किंवा ह्या प्रकारचे गुणधर्म त्यात ही सातत्याने जास्त प्रकारे आपल्याला प्रकर्षाने दिसतात. जर अजून थोडा मंगळाचा वेगळा अर्थ आपण बघितला, जो छान ग्रहस्थितीत असेल तर तो अन्यायाविरुद्ध झगडणारा, संघर्ष करणारा व कोणासमोरही संघर्ष करताना नमते न घेणारा, तसेच वेळप्रसंगी लोकांसमोर शत्रुत्व पत्करून त्याविषयी लढा देणारा असा जी अंगामध्ये उर्मी आहे, जो स्वतःमध्ये असलेला स्पष्ट वक्तेपणा आहे की कुठल्याही प्रकारचा अन्याय ना मी सहन करणार ना समोरच्यावर होऊ देणार, ही जी एक प्रकारची वृत्ती आहे ती वृत्ती मंगळ हा ग्रह जेव्हा चांगला होतो, चांगला पत्रिकेत असतो, तर त्या व्यक्तीमध्ये ह्या प्रकारचे गुणधर्म आपल्याला विशेषतः दिसायला मिळतात. आपण जर आता पुढचा थोडाफार विचार केला तर अवयव, कोणकोणत्या अवयवांवर मंगळ या ग्रहाचा अंमल आहे, कोणकोणत्या अवयवांमध्ये त्या गोष्टी साधर्म्य मंगळाच्या सापडतात, तर आपण सुरुवात करूया. मंगळ हा गुप्तेंद्रियांचा जो बाह्य भाग असतो त्यावर त्याचा अंमल असतो. तसेच गुदद्वार, शरीरावरची स्नायू, मांसपेशी, डोळे, चेहरा, कपाळ, मेंदू, नाक, तसेच प्रोस्टेट ग्रंथी, पित्ताशय, मूत्राशय आणि वीर्य, मांसरज्जू आणि लालपेशी या सर्व ग्रहांवर त्याचा एक अंमल असतो. तर तुम्ही थोडा बारीक विचार करा, ज्या गोष्ट धाडस करण्यासाठी जास्त प्रमाणात वापरल्या जातात त्या कोणत्या असतात? तो आपला ब्लड प्रेशर चांगला स्ट्रॉंग असला पाहिजे. त्यावेळेस आपण एक धीर गंभीर विचार केला गेला पाहिजे. तर त्यावेळेस व्यक्ती ज्यावेळेस लढतो, ज्यावेळेस एखाद्या परिस्थितीशी लढतो तर त्याचा बी पी हाय असतो. तर मग होणार कोणते विकार? रक्तासंदर्भातले होणार. पुरुषत्व गाजवायचं असेल तर त्याला उत्तम वीर्याचं व्यक्तिमत्व असावं लागतं आणि ते जर खराब असेल तर त्या व्यक्तीचे रक्तासंदर्भातले, वीर्यासंदर्भातले आणि स्नायूंसंदर्भातले आजार त्या व्यक्तीला जडतात. जे की मी तुम्हाला आत्ता यादी सांगितली, तो मी परत जाऊन एकदा ऐका, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट व्यवस्थित लक्षात येईल. आता आपण थोडासा अजून पुढे जाऊया.
आणि कुठल्या प्रकारची रोग आणि कुठल्या प्रकारचे आजार ह्या व्यक्तींना होऊ शकतात त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. तर सर्व प्रकारचे ज्वर, ताप, भयंकर अशा वेदना असणारे आजार, रक्तस्राव, कापणे, भाजणे, चिरफाड होणे, ऑपरेशन्स होणे, गळवे होणे, पुरळ येणे, रक्तदोष होणे, गुप्तरोग होणे, अपेंडिक्स होणे, मूळव्याध, fistula, fissure, tonsils, malaria, hernia, ulcer, acidity आणि रक्त पडणे ह्या सर्व आजार हे मंगळाच्या आधिपत्याखाली अंमलाखाली येतात. तर आता आपण आजार बघितले, मग सगळ्यांच्या डोक्यात एक प्रश्न येतो की कुठल्या प्रकारचे नोकरी आणि व्यवसाय आम्ही साधारण करावे. नोकरी आणि व्यवसायाचा जर विचार केला गेला तर मंगळ हा शूर आणि धाडसी ग्रह आहे, त्यामुळे त्याला साजणारे असणारे व्यवहार, व्यवसाय आणि नोकऱ्या ह्या त्याच प्रतीच्या असतात. मग आपण कसा विचार केला गेला पाहिजे यामध्ये, तर तो व्यक्ती पोलिसात जाऊ शकतो, सैन्य दलात अधिकारी होऊ शकतो, तो गुप्तहेर होऊ शकतो, तो एक सुरक्षा रक्षक होऊ शकतो. जर थोडासा एक ॲनालिटिकल पार्ट आपण बघितला तर तो व्यक्ती एक केमिस्ट होऊ शकतो, ड्रगिस्ट होऊ शकतो, ती तयार करणारा एक रसायनशास्त्रज्ञ होऊ शकतो. त्याचबरोबर हत्यारांचा विचार केला तर तो एक उत्तम असा हात न कापणारा सर्जरीच्या वेळेस असा एक सर्जन होऊ शकतो. तसेच त्याच्याकडे ज्या प्रकारचा कॉन्फिडन्स आहे तो उत्तम असा व्हेकल चालवण्यासाठी जो लागणारा जो ड्रायव्हर आहे त्याचंही स्किल त्याच्यामध्ये उत्तम असतं. आता जर एक शौर्याचा जर विचार आपण मंगळाच्या आधिपत्याखाली केला तर कुठल्या प्रकारची बॉम्ब, विमाने, गन्स आणि कुठल्या प्रकारची ज्वलनशील अशा ज्या वस्तू असतात जिथे तुम्हाला धारिष्ट्याचा, ताकदीचा, साहसाचा वापर केला जाऊ शकतो अशा ठिकाणी मंगळाच्या लोकांनी नोकरी किंवा व्यवसाय करावे. तसेच कुठल्या प्रकारचे लोखंड आणि अगदी आजच्या याच्या जिथे आपला आगीशी जास्त संबंध येतो ते म्हणजे बेकरी व्यवसाय, तर हा व्यवसायसुद्धा त्यांना उत्तम असा करता येऊ शकतो. तर ह्या प्रकारची आपण मंगळाची जी माहिती आहे ती आपण थोडक्यात घेतली. जर तुम्हाला मंगळ ह्या ग्रहाविषयी जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये ह्या प्रकारची ग्रहस्थितीची आपण माहिती सांगितली ती अधिक किंवा न्यून असेल आणि तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर कृपया तुम्ही आमच्या ज्या ज्योतिष कार्यालयाला तुम्ही संपर्क साधा. त्याचबरोबर तुम्हाला अजून नवनवीन प्रकारच्या माहिती हव्या असतील तर त्या नवनवीन प्रकारच्या माहिती घेण्यासाठी जे आमचं यूट्यूब चॅनल आहे SHREE ATREY JYOTISH KARYALAYA, याला तुम्ही व्हिजिट करा, ते सबस्क्राईब करा, त्यातले जे व्हिडिओ तुम्हाला आवडतात ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करा आणि आम्हाला तिथल्या एका कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला अजून काही नवनवीन व्हिडिओबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला निश्चित कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचे काही प्रश्न असतील तेही टाका, आम्ही त्यावर जरूर उत्तर देऊ आणि जरूर त्याबद्दल नवीन व्हिडिओ तयार करू. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.